नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आता सध्याला सोयाबीनची अवस्था म्हणजे ही शेंग अवस्था आहे. अशामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे शेंग भरवणे. बरेच शेतकरी वेगवेगळ्या प प्रकारचे विद्राव्य खतं जे आहेत हे शेंगा भरण्यासाठी मारतात. त्याच्यामध्ये कोणी झिरो बावन्न चौतीस मारते, तर कोणी झिरो झिरो पन्नास मारते, कोणी तेरा झिरो पंचेचाळीस, हे वेग वेगवेगळ्या प्रकारचे विद्राव्य खत मारत असतात. परंतु सगळ्यात चांगलं आणि सर्वात जबरदस्त तुम्हाला एक खत सांगणार आहे त्याच्यामध्ये. तर त्याचं जर तुम्ही कॉम्बिनेशन घेतलं तर शेंगा तुमच्या एकदम डच म्हणजे शेंगा फुटून निघायला जोर करतील असं एक कॉम्बिनेशन आहे. ते म्हणजे एक ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं तुम्हाला मिळते अठ्ठेचाळीस ग्राममध्ये neopotash, जे की ऑर्गॅनिक पोटॅश आहे. याच्यामध्ये वीस टक्के पोटॅश आहे आणि एक टक्का सल्फर आहे. हे ऑर्गॅनिक आहे. सोबत त्यासोबत घ्यायचं तुम्हाला बी एस एफ कंपनीचे लिबरल, जे की मायक्रोन्यूटन आहे चिलेटेडमध्ये. या दोघांचं जर कॉम्बिनेशन घेतलं तुम्ही शेवटच्या अवस्थेमध्ये फवारणीच्यामध्ये, तर तुमच्या शेंगा जे आहे हे एकदम तुमच्या तुम्ही जेवढा विचार केला त्याच्यापेक्षा जास्त भरतील. कारण की आपण मागच्या वर्षी काही भागामध्ये हा प्रयोग केला होता, म्हणून तुम्हाला खात्रीशीरपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे की याचा तुम्ही स्प्रे जे आहे हे शेंगा अवस्थेमध्ये घ्या, म्हणजे जेणेकरून तुमच्या शेंगा जे आहे हे चांगल्या पद्धतीने भरतील. आता बरेच शेतकऱ्यांच्या सोयाबीनमध्ये जे तुम्ही खोडाळी म्हणता, तर खोडाळीचा सुद्धा अटॅक बरेच शेतकऱ्यांच्या सोयाबीनमध्ये असेल. तर हे काम काय काम कशा पद्धतीने करते, हे दोन्हीचं कॉम्बिनेशन जर घेतलं तर काम काय करते हे, तर हे झाडामध्ये जे प्रकाश संश्लेषण क्रिया आहे, जसं की मायक्रोन्यूट्रन झाडामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवणे, पुन्हा झाडामध्ये ताकद निर्माण करणे हे लिबरलचं काम करते. आणि हे जे neopotash आहे ते जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य तुमचे पडलेले आहेत त्याला अपटेक करण्याचे काम जे आहे हे neopotash करते. म्हणून जमिनीमध्ये जेवढ्या अन्नद्रव्य आहेत हे पानाद्वारे उचलते आणि तुमच्या शेंगापर्यंत पोहोचवते. त्याच्यामुळे शेंगा जे आहेत एकदम डच्च त्या प त्या ठिकाणी तुमच्या भरतील. म्हणून हे एकरी जे डोस आहे हे फक्त अठ्ठेचाळीस ग्राममध्ये आहे आणि ह्या याचा आपण प्रचार वगैरे करत नाही, कारण की जे रिअल आहे आणि जे आपण प्रॅक्टिकली घेतलेलं आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी आपण सांगत आहोत. म्हणून याचा जे स्प्रे आहे यासोबत तुम्ही कीटकनाशक किंवा बुरशीनाशकसुद्धा घेऊ शकता. हे स्प्रे जे आहे हे तुम्हाला साधारण साठ दिवसाच्या पुढे म्हणजे शेंगा अवस्थेमध्ये तुम्हाला हे घ्यायचं आहे आणि संपूर्ण शेंगा जी आहे पिकाला लागले पाहिजे. तर पिकाला शेंगा या पद्धतीच्या असल्या पाहिजे कमीत कमी, म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट हे शेवटच्या अवस्थेमध्ये मिळणार आहे. आणि ही तुमची शेवटची फवारणी असणार आहे neopotash आणि लिबरल. यासोबत तुम्ही कीटकनाशक बुरशीनाशक हे सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता. सर्वात बेस्ट कॉम्बिनेशन. आणि तुम्हाला जर प्रयोग म्हणून बघायचा असेल फक्त एक एकरमध्ये बघा आणि बाकीचे जे तुम्ही घेणार आहात झिरो झिरो पन्नास किंवा मग सल्फर म्हणा, जसं की बोरॉन वगैरे तुम्ही घेत असता, तर काही भागामध्ये ही घेऊन बघा दोघांचं कॉम्बिनेशन. आणि काही भागामध्ये तुम्ही जी डेली वापरता जसं की झिरो बावन्न चौतीस झिरो झिरो पन्नास, तर त्याचा काही भागामध्ये तुम्ही वेगळा प्रयोग करून बघा, म्हणजे तुम्हाला स्वतःला त्या ठिकाणी लक्षात येईल की हे जे आपण सांगितलेलं आहे हे खरंच रिझल्ट देणार आहे का कारण की आपल्या शेतामध्ये सुद्धा मागच्या वर्षी शेंगा एवढ्या भरल्या होत्या, म्हणजे शेंगा फुटून निघायला जोर करत होत्या, कारण की आपण याच्या कॉम्बिनेशनमध्ये घेतलं होतं. आणि आपण जे जोपर्यंत सांगत नाही, म्हणजे जोपर्यंत आपण स्वतः रिझल्ट बघत नाही त्याचा, तोपर्यंत आपण सांगत नाही की हे हे मारा, कारण की आपण त्याच्यामध्ये बरेच प्रयोग जे आहे हे दरवर्षी करत असतो. त्याच्यामुळे खात्रीशीर म्हणता येईल आपल्याला याचा रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के मिळते. आता काही भागामध्ये neopotash मिळत नसेल तर काही भागामध्ये आदास्काचं प्रोपोटॅशसुद्धा मिळते किंवा एफ एम सीचं लिजंटसुद्धा मिळते, जे की सेम घटक आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला बाकीच्या कंपनीसुद्धा neopotash मिळत असेल तर तीसुद्धा तुम्ही अठ्ठेचाळीस ग्राममध्ये घेऊ शकता. ही नवीन टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट एकदम जबरदस्त म्हणजे एकदम जबरदस्त मिळणार आहे. तर धन्यवाद.